माझं नाव नाझिया समीर शिकरगार. मी विटा येथून आले आहे. मला खुब्याचा त्रास होता, म्हणजे माझ्या खुब्याचा बॉल आहे ना पूर्णपणे झिजला होता आणि मी ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी जयदीप सरांचा सल्ला घेण्यासाठी इस्ला उरुण इस्लामपूरमध्ये इथं आले होते. जयदीप सरांनी असा परफेक्ट सल्ला दिला की मी आयुष्यामध्ये चालू शकते, उठू शकते, माझी स्वतःची कामं मी स्वतः करू शकते. आणि मी बऱ्याच वेळा प्रत्येक हॉस्पिटलमध्ये गेले, पण माझं व्यवस्थित ट्रीटमेंट झालं नाही. पण मला प्रकाश हॉस्पिटलमध्ये जयदीप सरांकडून व्यवस्थित ट्रीटमेंट भेटलं. आणि इथला मुळात म्हणजे स्टाफ वगैरे सगळं चांगलं आहे, इंटर वगैरे सगळे चांगले आहे. खूप पेशंटची वगैरे काळजी खूप व्यवस्थितपणे घेतात, जसं आपलं एक कुटुंब असल्यासारखं काळजी ते घेतात.